आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
नाला खोलीकरणाच्या नावाने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. Dharni तालुक्यात जवळपास सर्व गावांमध्ये जलसंधारण योजनेच्या नावाखाली नाल्यांचे रुंदीकरण आणि खोलीकरण करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. हे काम करताना लगतच्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सूचना न देता आणि त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची संमती प्राप्त न करता नाल्याचे मनमानी पद्धतीने रुंदीकरण करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बांधावरील मोठमोठ्या झाडांची मुळे बाहेर आले असून फळ देणाऱ्या झाडांचे नुकसान करण्यात येत आहे. Dharni शहर आणि परिसरात जलसंधारण योजनेच्या नावाखाली जेसीबी आणि पोकलेन मशीनच्या साहाय्याने नाला रुंदीकरणाचे आणि खोलीकरणाचे काम सुरू आहे. धारणीपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावरील बासपाणी या गावातील शेतकरी खुशालसिंह नारायणसिंह मोड यांच्या शेताच्या बाजूने जाणाऱ्या नाल्याचे रुंदीकरण काम त्यांच्या अनुपस्थित करण्यात आले. त्यामुळे आंब्याचे व इतर फळ देणारे 4 ते 5 वर्षाचे झाडे समूळ नष्ट करण्यात आले आहे. त्यांनी याबाबत तहसीलदार Dharni यांच्याकडे संबंधित यंत्रणेविरुद्ध लेखी तक्रार नोंदविली आहे. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.